बरं झालं मला कळाल आज नसतं कळालं ना तर एक दोन दिवस तर कळालंच असतं मला फसवतं हा ह्याला थोडंसुद्धा लाज लाज काहीच वाटत नाही म्हणजे मी मूर्ख आहे घ्यायच्यावर प्रेम करायला येऊ देच येऊ दे नाही आत तर मला तोंडच बघायचं नाही ठरवलेच मी आता कशाच नाही अरे काय झालं एवढं चिडायला तू कशाला आला इथं कशाला आलो म्हणजे मग तुझ्या मागे यायचं नाही का मी काय संबंध जायचं ना जिच्या मागा जायचं तिच्या मागं जायचं अरे तुला झालंय काय तू काल पस फोन पण उचलली ना हो मला काय झाले तुला कधी कळणारच नाही ना कारण की तुला टाइमच नाही लग्न लागली माझ्यावर हो तेच माझाच गैरसमज झाला मी आधीच तुला नवरा म्हणून स्वीकारलं होतं तू नाही स्वीकारला ना तुला पाहिजे दुसऱ्या त्याच्यामुळे काय जाऊ दे माझंच चुकलं सगळं काय बोलती मग मला काय ना तुझं काय कोण दुसरे पाहिजे कोण ती खुशी जातीच्या सोबत जाऊन बोला माझ्याशी कशाला बोलायला आले अरे कोण खुशी काय चाललंय तुझं ही तुला चांगलं बोलताच येत नाही म्हणजे मी मूर्ख आहे का एवढे दिवस तुझ्या सोबत लॉकडे राहून सोबत बोलत आणि मी विश्वास ठेवते तुझ्यावर आहे का नाही सांगितलं आता तू मी नाव कशाला का सांगू काय करत म्हणजे तू त्याला जाऊन सांगणार का तू कशाला सांगितलं म्हणजे हेच ना तुला तर कशाला डायरेक्ट सांगून टाक ना मला एवढं चिडू काय नको तुला वाटलं तसं काही नाहीये काय आहे काही नाही ना ते मला चांगलं आता तू नको सांगू कारण की तू कधी खरं बोलणारच नाहीयेस ना झालं किती विश्वास वा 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 छान वाटलं एवढं ऐकून तुझं हो ना विश्वास ज्यावेळेस तुटतो ना त्यावेळेस कळून तुला काय वाटतं काय नाही बस तुझा विश्वास लगेच बघितलं बी कोण खुशी मला काय सांगायचं नाही तुला सगळं माहिती पण तुला मला सांगायचं नाही आणि आजपासून आपल्या काही आज संबंध नाही माझ्याशी बोलायचं पण नाही बस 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 अरे अरे ऐकायचं का नाही तुला नाही दरवेळेस मी समजून घ्यायचं दरवेळेस मी समजून घ्यायच काय गरज नाही पडली खोट बोलायचं स्वतःनी मला बोलायचं नाही मी एकदा सांगितले तस नको करू इकडे बघ इकडे बघ नाही बघायचं मला तू तोंड पण नाही बघायचं आता मला माझे नाही इरिटेट व्हायला लागले मला सारखं सारखं तेच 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 डोक फुटून तुझं एवढं नको विचार करू फुटू दे तसे पण तुला काय काळजी का काळजी असते असं केलं काळजी हाय म्हणजे बघा दोन टच मी अरे बस ना बाबा इंग्लिश माहिती इथं जात होल पडत येईल हा पडलं माहिती किती पडतं किती नाही अरे बोला आणि मी माझ ऐक तर ऐकू तुझ अरे नाही बाबा तसं काही तुला सांगा एक तर आपलं चांगलं हे कोणाला बघवा ना म्हणून तुला कोणी काही सांगत नाही तू लगेच त्याच्या विश्वात लगेच तो अमरावा संबंध नाही काय असलं कस बोलत काय गरज पडली आणि मग तुला कस काय तुला काही पण वाटेल तुला माझा एवढा विश्वास नाही का रोज तुझ्यावर बोलते म्हणून तरी बरं चार दिवस झाले तुम्हाला मेसेज बघा ना का बघू का तुला जेव्हा नाही का तिच्यापासून टाइम भेटे ना तेव्हा तू मला मेसेज करतो कधी मी केलं तेव्हा तू काय म्हणतो हा घरात आहे बाहेर आहे हे काय मित्रांमध्ये हे नाही जमत आणि मलाच म्हणायचं कॉल करताना मेसेज टाकत जा ही कोणती पद्धत आहे अरे कामात असतोय मी म्हणून तसं म्हणलं तुला कामात असतो माहिती ना कुठल्या कामात असतो आपलं चांगलं व्हा म्हणून तर थोडं कामात लक्ष देतोय तुला काय वाटतं का नाही सगळं मामाला जाऊन सांगावं लागेल तुमची पोरगी बघा म्हणून कशी करती हा चल सांगू आपण चल नाही मी सांगते पप्पा ना तू माझ्याशी ऐक ना अरे बस ना बाबा नको चिडू आता मी काय आणलंय तू लगेच मला बोलूनच देत नाही अजिबात काय आणले हा मग तू मी त्यासाठीच आलो तू तुला लगेच कोणती खुशी काय देतोय तारा का कसं बोलायचं सांगा आधी काय आणली तिकड बघ चुकलं लगेच बघ तिकडे माझा मोबाईल ये आयफोन आणलास तू मग भारी घरी कळून नको देऊ का गपचिप दे हा चाले चाले। हा चालेल चालेल थँक्यू झालं झालं लगेच गेला राग गिऱ्हाईक निघून कुठं हा माझी डावके ते पण बोलली ठेवू आता बस आता मोबाईल आता केलाय ना फोन करीत जा मला आता तू फक्त बोल तिच्याशी मग सांगते तुला ह्यो पण घेऊन जा बाबा नाही काही गरज नाही मग मी कसं बोलणार तुला म्हणजे वाटतच नाही मी ना तुझ्याशी बोलल्या म्हणून सांगतोय नाही बाबा काही थोडाफार विश्वास ठेव ना माझ्यावर ठीक हम्म जायचं का आता हा चल मग तर आयफोन आला की लगेच लगेच राग गेला एक फोटो काढ माझा